नमस्कार, मी किरण बारशे, सेवानिवृत्त राज्य पुरस्कार प्राप्त केंद्रप्रमुख. विद्यार्थी, शिक्षक आणि पालक यांना प्रेरित करण्याकरता मी विविध व्हिडिओंची निर्मिती सुरू केलेली आहे. त्यास आपसासुद्धा लाभतो आहे, त्याकरता मी आपले अत्यंत आभारी मानतो. आज आपण अशाच एका ध्येयवेड्या शिक्षकाची कथा पाहणार आहोत, त्याच्या जीवनावर प्रकाश टाकणार आहोत. सर्वजण पगारासाठी काम करत असतात, परंतु काही ध्येयवेडे शिक्षकसुद्धा आहेत जे जिल्हा परिषदेमध्ये काम करत आहेत. असा शिक्षक ज्याला प्रशासनाने त्याच्या कामाची दखल घेऊन पुरस्कार दिला, त्याच शिक्षकाला काही खोट्या आरोपामुळे त्याच प्रशासनाने निलंबित केलं आणि निलंबित केल्यानंतर एक वर्षानंतर त्याच जिल्हा परिषदेने त्यांचा गौरवसुद्धा केला आणि नुकताच यावर्षी त्यांना त्यांच्या शाळेच्या अलौकिक कार्याकरता आंतरराष्ट्रीय स्तरावर दखल घेण्यात येऊन त्यांना मानाचा पुरस्कारसुद्धा देण्यात आला आहे. यासाठी आपण ह्या सर्व बाबी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी माझा हा व्हिडिओ पूर्ण पाहावा लागेल. एका शिक्षकाची, ज्याने एका छोट्या गावातील शाळेला जागतिक दर्जा मिळवून दिला आणि त्या शा शिक्षकाचं नाव आहे दत्तात्रय वारे गुरुजी. वाबळेवाडी पुण्याच्या डोंगररांगामध्ये लपलेलं एक छोटं गाव आहे. इथे असलेली जिल्हा परिषदेची शाळा हे बंद पडण्याच्या स्थितीत आलेली होती आणि त्या ठिकाणी पुरेशा भौतिक सुविधासुद्धा नव्हत्या. पटसंख्यासुद्धा अल्प, फक्त आठ पटसंख्या त्या ठिकाणी होती. या ठिकाणी वारे गुरुजी या शाळेमध्ये रुजू झाले दोन हजार बारामध्ये आणि त्यांनी ठरवलं की या शाळेचा आपण चेहरा मोहरा बदलूया. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना चांगल्या दर्जाचं शिक्षण आपण का नाही देऊ शकत, त्यासाठी प्रयत्न करूया. आणि त्यांनी एक फार मोठं स्वप्न पाहिलं. त्यासाठी त्यांनी संपूर्ण गावाचा विश्वाससुद्धा जिंकला, गावकऱ्यांना जोडून घेतलं, त्यांचा विश्वास जिंकला, गावकऱ्यांनीसुद्धा भक्कम साथ दिली. सुमारे आठ कोटीची जागा शाळेस दान दिली. गावकऱ्यांनी गावातील जत्रेसारखे कार्यक्रमसुद्धा रद्द केले आणि त्यावरील होणारा पैसा शाळेसाठी वापरला. Art of Living, Bank of New York यांच्यासारख्या एन जी ओनीसुद्धा त्यांना शहा अर्थसहाय्य केलं. संपूर्ण काचेच्या पारदर्शक वर्गखोल्या त्यांनी बांधल्या. पर्यावरणपूरक तापमान स्थिर राहील अशा प्रकारची व्यवस्था त्या ठिकाणी केली. समाजसंवादातून एखाद्या रिसोर्टलाही लाजवेल अशी इमारत आणि भौतिक सुविधा निर्माण झाल्या.
वारे गुरुजींनी विद्यार्थी गुणवत्ता वाढवण्यासाठी विविध उपक्रम राबवले. Digital learning centre, robotics, coding, foreign languages अशा आंतरराष्ट्रीय स्तराच्या शिक्षणाचा अंतर्भाव करून आपली शाळा भारतातली पहिली आंतरराष्ट्रीय शाळा म्हणून मान्यता मिळवून घेतली. त्यासाठी महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन शिक्षण मंत्री स्वतः त्या गावामध्ये जाऊन त्यांनी संपूर्ण कामाची पाहणी केली. सर्व गावकऱ्यांमध्ये गावकऱ्यांना त्यांनी काही अटी घातल्या. गावकऱ्यांनी सुद्धा वा गावकऱ्यांना सुद्धा वारे गुरुजीवर विश्वास होता आणि त्या सर्व अटी मान्य करून त्यानुसार शाळेची वाटचाल झाली आणि भारतातली पहिली आंतरराष्ट्रीय शाळा म्हणून ती पुढे आली. विद्यार्थ्यांना शिकण्याचा आनंद वारे गुरुजींनी दिला. दोन हजार सोळामध्ये त्यांचा कार्याचा गौरव करत भारत सरकारने त्यांना राष्ट्रीय पुरस्कार देऊन गौरवले. पण म्हणतात ना, प्रत्येक यशामध्ये सावली असतेच. दोन हजार एकवीसमध्ये काही खोटे आरोप करून वारे गुरुजींना जिल्हा परिषद पुणेनी निलंबित केले. त्या क्षणी अनेकांनी पाठ फिरवली. ज्यांनी त्यांच्या पाठीवर शाबासकीची दिली होती त्याच अनेकांनी त्या काळात निलंबन निलंबन काळामध्ये पाठ फिरवून त्यांना सहकार्य करण्याचं नाकारलं. परंतु गुरुजींनी हार मानली नाही. त्यांनी तो लढा यशस्वीरित्या पूर्ण केला, कारण त्यांचा त्याच्यामध्ये कोणताही दोष नव्हता. आणि त्यांनी म्हटलं की मला ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची गुणवत्ता सुधारायची आहे, त्यासाठी माझं काम आहे आणि त्यासाठी मी काम करत राहणार. हे कोणतेही चुकीचं काम केलेलं नाही. त्यामुळेच दोन हजार बावीसमध्ये जिल्हा परिषद पुणे यांनी त्यांच्या विरुद्ध झालेल्या आरोपांची चौकशी करून त्यांना आरोपमुक्त केले. आरोपमुक्त मुद्दामून हा शब्द मी वापरतो आहे, कारण ते दोषी नव्हतेच, त्यामुळे दोषमुक्त म्हणणारच नाही, कारण त्यांच्यावर फक्त आरोप होते आणि हे आरोप कोणीही सिद्ध करू शकले नाही. वारे गुरुजी चप्पल घालत नाही. वाबळेवाडी जिल्हा परिषद शाळेत वारे गुरुजींनी आठ कोटींचा भ्रष्टाचार केला म्हणून खोटी तक्रार झाली होती. सदर खोट्या आरोपामुळे व्यथित होऊन हा कलंक धुवून निघेपर्यंत पायात चप्पल न घालण्याचा वारे गुरुजींनी निर्णय केला. म्हणून आजतागायत ते पायात चप्पल न घालता अनवाणी चालतात आणि म्हणून वारे गुरुजी चप्पल घालत नाही. मग शाळेतील गुणवत्तेमुळे आजूबाजूच्या शाळा, खाजगी शाळा बंद पडल्या. पाच हजार विद्यार्थी वाबळेवाडी शाळेत प्रवेश घेण्यासाठी वेटिंगमध्ये असतात. सरकारी मदतीशिवाय केवळ समाजसहभागातून सरांनी शाळा आंतरराष्ट्रीय दर्जाची निर्माण केली. मात्र पदाधिकाऱ्यांच्या दबावाखाली वारे गुरुजींचे निलंबन जिल्हा परिषद पुणे यांनी केले. वाबळेवाडी येथील विद्यार्थ्यांना त्रास सुद्धा देण्यात आला. आज वाबळेवाडी येथील विद्यार्थी सक्षम झाली आहेत आणि भविष्यात सुपर थर्टी महाराष्ट्रात वाबळेवाडी येथेच निर्माण होईल असा विश्वास या विद्यार्थ्यांना आहे आणि त्यांना घडवणाऱ्या वारे गुरुजींना सुद्धा आहे. वारे गुरुजी यांच्यावरील सुडात्मक कारवाईमुळे आमच्या अधिकारी आणि पदाधिकारी यांच्यामध्ये प्रगल्भतेची प्रचंड कमतरता दिसून येते. निलंबनानंतर चौकशीच्या औपचारिकतेनंतर त्यांचे निलंबन मागे घेण्यात आले, परंतु विरोधकांचा यामध्ये सुद्धा विजय झाला, कारण वारे गुरुजींना त्यांची मूळची शाळा न देता दुसऱ्या तालुक्यातील अर्थात खेड तालुक्यातील जालिंदर नगर ही शाळा देण्यात आली. च्या एका बाजूस धरण आहे तर दुसऱ्या बाजूस जंगल आहे. अशा या दुर्गम भागातील अति मागास असलेली शाळा मुद्दामहून त्यांना शिक्षा म्हणून देण्यात आले. जालिंदर नगर येथील शाळा सुद्धा बंद होण्याच्या स्थितीत होती. वा जालिंदर नगर येथे सुद्धा पटसंख्या दहाच्या आतच होती. वारे गुरुजींनी जालिंदर नगर येथे वाबळेवाडी येथे राबविलेलाच पॅटर्न वापरला. त्यांच्याकडे विद्यार्थ्यांविषयी, ग्रामीण विद्यार्थ्यांविषयी कळकळ आहे. उच्च दर्जाची अध्यापन शैली शैली आहे. रोबोटिक्स, फॉरेन लँग्वेजेस सारखे, उदाहरणार्थ जपानी भाषासारखे आधुनिक विषय सर शिकवतात आणि विद्यार्थी, आपले विद्यार्थी माहिती तंत्रज्ञानामध्ये विद्या मागे पडू नयेत म्हणून कोडिंगसारख्या विषयाचा सुद्धा त्यांनी दोन्ही शाळेत समावेश केला. विषय मित्र यांच्या मदतीने इतर विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी ते प्रोत्साहन देतात. वरच्या वर्गातील हुशार विद्यार्थ्यांचा वापर सर खुबीने करतात. गावात विविध स्किल असणारे भरपूर लोक असतात, त्यांचा शालेय अध्यापनात सर वापर करतात. इंग्रजी कॉन्व्हेंटमध्ये पोपट तयार होत असतात. सर मात्र विद्यार्थ्यांच्या शोध प्रवृत्तीला बळ देतात. जालिंदर नगर येथे रुजवून एक वर्ष नाही झाले तर जिल्हा परिषद पुणे अंतर्गत जी माझी शाळा सुंदर शाळा ही स्पर्धा झाली होती, या स्पर्धेमध्ये जालिंदर नगर ही त्यांची शाळा जिल्ह्यामध्ये प्रथम आली. जगातील खाजगी तथा सरकारी सर्व प्रकारच्या लाखो शाळा सहभागी झाल्या होत्या. ज्या गावात जायला रस्ता सुद्धा नाही अशी जालिंदर नगर ही दुर्गम भागातील शाळा आंतरराष्ट्रीय स्पर्धेत सहभागी होण्याची पहिलीच वेळ होती. वारे गुरुजींना जालिंदर नगर येथील पालकांनी सुद्धा भक्कम पाठिंबा दिला. गावकऱ्यांनी शाळेला दीड एकर जागा दान केली. दोन हजार बावीसमध्ये या शाळेत केवळ तीन विद्यार्थी शिकत होते. आज तेथील पटसंख्या एकशे पन्नास झाली आहे.
इंग्लंडमधील टी फोर या संस्थेने विविध चाळण्यांच्या माध्यमातून जगातील लाखो शाळांमधून पन्नास उत्कृष्ट शाळा निवडल्या. जगातील पन्नास बेस्ट शाळांमध्ये जालिंदर नगरची शाळा निवडण्यात आली तेव्हा वारे गुरुजी तथा गावकऱ्यांचा आनंद गगनात न मावेसा झाला. या पन्नास सर्व कॅटेगरीमधील शाळांमधून पुन्हा best of the best school, त्यालाच winner of the winner हा किताब देण्यासाठी पुन्हा या पन्नास शाळांची पडताळणी करण्यात आली. winner of the winner या जगश्रेष्ठ किताबासाठी जालिंदर नगर शाळेची निवड करून संपूर्ण जगामध्ये आपल्या भारताचे नाव झाले. सर्व मराठी माणसांची गर्वाने छाती फुगली. ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळेने आंतरराष्ट्रीय स्तरावर आपली छाप पाडून आमच्या शिक्षकाच्या कार्यकर्तृत्वावर शिक्कामोर्तब केले आहे. तब्बल एक कोटी रुपयांचे बक्षीस पटकावून खोट्या तक्रारी करणाऱ्यांच्या तोंडावर मार दिला आहे. वारे गुरुजी हे सोने आहे, हे महाराष्ट्रानं नव्हे तर संपूर्ण जगाने सिद्ध केले आहे. त्यांच्यावर कारवाई भाग पाडणारे तक्रारकर्ते उघडे पडले आहेत. वारे गुरुजी, डिसले गुरुजी असे अनेक हिरे जिल्हा परिषदेमध्ये काम करतात, परंतु काम करणाऱ्यांना प्रचंड देण्याचे काम येथील व्यवस्था करत असते. कधी इगो आडवा येतो तर कधी काम करणाऱ्याची प्रसिद्धी आडवी येते. अशा काम करणाऱ्यांच्या मागे उभं राहण्याची गरज आहे. त्यांच्यावरील अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्याची सर्वांनी गरज आहे. ग्रामान ग्रामीण भागातील जिल्हा परिषदेला, तेथील काम करणाऱ्या शिक्षकांना नाव ठेवणाऱ्यांना ही एक प्रकारची चपराक आहे. पालकांनी, गावकऱ्यांनी जर ठरवले तर अशा प्रकारच्या शाळा उभ्या करणे अशक्य नाही. वाबळेवाडी आणि जालिंदर नगर ह्या शाळा शाश्वत मॉडेल म्हणून वापरता येईल. अशा प्रकारच्या अशा प्रकारच्या शाळा प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात होण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्नांची गरज आहे. त्यासाठी सर्वांनी हातभार लावण्याची गरज आहे. हा आवाज आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोहोचवण्याची गरज आहे, जेणेकरून गावोगाव जालिंदर नगर, वाबळेवाडी अशा सारख्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या शिक्षण देणाऱ्या शाळा उभ्या राहतील. यासाठी आपण सर्वांना मी आवाहन करून व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपणास धन्यवाद देतो. पुन्हा लवकरच अशाच प्रेरणादायी विषयासह नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.